खाऊन घ्या ना, व्हिडिओ चालू. पीछे ना थोडा.
ताई, समोर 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 एकदा. कोण आहे ते? कोण आहे?
त्यांची मुलगी वाजेंची. ओके,
बोलो ना.
ते पदाधिकारी बोलवा ना, पदाधिकारी.
आप्पा पुढे उभे राहा. आप्पांना पेढा घालतो.
हे वाजेंची कन्या.
थांब ना, थांब ना, थोडं मागे ना. रोल.
पहिल्या फेरीपासून राजाभाऊ वाजे आघाडीवर आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आहे? दहावी फेरी आतापर्यंत पार पडली, चौऱ्याण्णव हजारांचा लीड आतापर्यंत मिळालाय. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
आनंदाचीच गोष्ट आहे सर्वांसाठी आणि फक्त आमच्यासाठी, परिवारासाठी नाही, अख्ख्या जिल्ह्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आता उरलेल्या फेऱ्यांची फक्त आता आम्ही वाट बघतो.
किती शेवटपर्यंत लीड मिळेल?
मी आता म्हटले तसं सांगता येणार नाही, पण आपण जास्तीत जास्त लीडची अपेक्षा नक्कीच करू शकतो.
पहिल्यांदा आम- आमदार झालं तरी.
आमदारकीनंतर सर्वात मोठी निवडणूक होती, मेहनत घ्यावी लागली, त्या मेहनतीचं फळ कधीतरी मिळते असं वाटतंय का?
शंभर टक्के. सर्वांनी मेहनत घेतली, भाऊंनी पण घेतली आणि सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्वांनी मेहनत घेतली, त्याचं फळ सर्वांना मिळेल.
उमेदवाराशी आता काही बोलणं झालंय का?
नाही.
कन्या म्हणून काही बोलणं झालं?